श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. या स्थानावरून आपण आत्मविश्वास पाहतो. सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे, त्यामुळे आत्मविश्वासामध्ये कुठेतरी कमतरता निर्माण होऊ शकते. म्हणून जास्तीत जास्त शनी महाराजांचं दर्शन घेणं, नामस्मरण करणं, मारुती स्तोत्र वाचन करणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, ज्या माध्यमातून तुम्हाला आत्मविश्वास वाढू शकतो आणि तुम्ही योग्यरित्या तुमचं काम करू शकता. संपूर्ण महिना आत्मविश्वासाच्या दृष्टीने संमिश्र आहे. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. या ठिकाणी मेष रास येते आणि मंगळाचं गोचर सिंह राशीतनं होतंय, केतुयुक्त. त्यामुळे कुटुंबामध्ये जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबामध्ये काही अंशी कलह मतभेद होणं या गोष्टी होणं साहजिक आहे. तर यातनं बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपण विशिष्ट उपाय व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. राशी कुंडलीतील धनावरून आपण मोठ्या गुंतवणुकी पाहतो. या महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा तुम्ही शेअर मार्केटमधलं काम करताय तर हे काम वाढणार आहे, यामध्ये गुंतवणुकी वाढणार आहेत. काम करताना विशिष्ट तुम्ही काळजी घेणं आवश्यक ठरणार आहे. राशी कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे. या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहे. शुक्रदेवांची रास येते, त्यामुळे संपूर्ण महिना आनंदी, स्वच्छंदी आणि एखादं नियोजनबद्ध काम हाती घेतल्यामुळे त्यातनं होणारा आनंद या सगळ्या गोष्टी तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. प्रसिद्धीचे योग उत्तम आहेत, कीर्तीचे योग उत्तम आहेत. त्यामुळे संपूर्ण महिना तुम्ही तुमच्या कामाचा उरक वाढवायचा आहे. परिश्रम अधिक घडणार आहेत, परंतु त्या परिश्रमातनं मागे न हटता योग्यरित्या तुम्ही जर कामाचे नियोजन केले तर कामातनं यश सुद्धा प्राप्त होऊ शकतं. तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यवसाय करता तर अशा वर्गाला तर अतिशय शुभ ग्रहमान आहे. वास्तू खरेदी करायची आहे किंवा वाहन वास्तू संदर्भातील कामे तुम्ही करता, तुम्हा सर्वांसाठी विशिष्ट संधीचा काळ आहे. या ठिकाणी गुरुदेव उपस्थित आहे. गुरुदेव तुम्हाला आत्मविश्वासाने महत्वाकांक्षी बनवतील आणि कामामध्ये उत्तमरित्या यश प्राप्त करून देतील. या ठिकाणी रविदेव सुद्धा आहेत, त्यामुळे काही अंशी साडेसातीमध्ये जो आत्मविश्वास हरवला होता, प्रत्येक कामामध्ये माझ्याकडनं होईल का अशी शंका निर्माण होऊन मग तुम्ही ते काम हाती घेत होता, तुम्हा सर्वांना या रविदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते. चतुर्थ स्थानातनं, केंद्र स्थानातनं रविदेवांचं गोचर तुमच्यासाठी विशिष्ट खास होऊ शकतं आणि त्यातनं सुद्धा तुम्हाला लाभाची नवनवीन संधी उपलब्ध होऊ शकते. आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी बुधदेव उपस्थित आहेत, त्यामुळे बुद्धी कुशाग्रतेने तुम्ही एखादा अभ्यास हाती घेऊ शकता, एखादा विषय हाताळू शकता आणि त्यात प्रावीण्य मिळवून तुम्ही त्यामध्ये करिअर करू शकता. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. फॉर्म फिलअप करायचा या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये करा, तुम्हाला उत्तमरित्या यश प्राप्त होऊ शकतं. याचबरोबर गव्हर्नमेंट खात्यातील नोकरी प्राप्त करून घेण्यासाठी काही तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे किंवा काही स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा संपूर्ण महिना अभ्यासाची एकाग्रता वाढवणारा असाच आहे. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण प्रेम प्रणय पाहतो. प्रणयाचे संकेत सुद्धा या महिन्यात उत्तम आहेत. षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानावरून रोग आणि हितशत्रू पाहिला जातो. या ठिकाणी सिंह रास ते मंगळदेव केतुयुक्त या ठिकाणी आहे. त्यामुळे शत्रूवर विजय प्राप्त होणं, काही अंशी कोणाशी मतभेद होते तर ते मतभेद कमी होणं आणि पुन्हा मैत्री प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. त्यामुळे काळजी चिंता नसावी. त्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तापाचे विकार किंवा अंगदुखी, थकवा जाणवणं या काही गोष्टी होऊ शकतात, पण पहिला पंधरवडा यासाठी असेल, दुसऱ्या पंधरवड्यामध्ये या सगळ्या तक्रारी कमी होऊ शकतील. मेडिटेशन या महिन्यात नक्की करा, कारण तुमच्या षष्ठात जेव्हा मंगळदेव येतात तेव्हा चिडचिड निर्माण करून देतात, स्वभाव थोडासा चिडचिडा होतो, तेव्हा सुद्धा तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष केंद्रित करू शकत नाही. मग मेडिटेशनचं माध्यम निश्चित तुम्ही या महिन्यात निवडायचं आहे. सप्तम स्थानाकडे जाऊयात. या ठिकाणी बुधांची रास आहे आणि बुधाचं गोचर पंचमात्न होत आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत जुळवून घ्याल. दोघे मिळून एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करताय ज्यामध्ये तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला मिळतीये आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचा व्यवसाय टॉप लेवलला घेऊन जाऊ शकाल, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. नवीन पार्टनरशिपमधील व्यवसाय करू इच्छिणाऱ्या महिला वर्गांना सांगू इच्छिते, नक्की तुम्ही सुरू करू शकता. तुम्हाला तुमच्या मैत्रिणीची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीची साथ सोबत तुम्हाला मिळू शकते आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरून आपण नोकरीचे शुभ संकेत पाहतो. आणि असणारी वृश्चिक राशी आणि मंगळाचं गोचर हे राशी कुंडलीतील षष्ठातनं होतंय, त्यामुळे भाग्योदयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. नवीन नोकरी प्राप्त करून देण्याच्या दृष्टीने सुद्धा संमिश्र आहे. थोडेसे परिश्रम वाढवावे लागतील. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, चिडचिड कमी करायची आहे, मेडिटेशनचं माध्यम निवडायचं आहे, ज्या दृष्टीने तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये इंटरव्ह्यू उत्तमरित्या देऊ शकाल. व्यवसाय स्थानाकडे जाऊयात. या ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे. गुरूंचं गोचर चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे गुरुदेव सप्तम दृष्टीने चतुर्थाला पाहतायत. रविदेव सुद्धा सप्तम दृष्टीने दशमाला पाहतायत, गुरुदेव सुद्धा सप्तम दृष्टीने दशमाला पाहतायत. मग ते तुमचा व्यवसाय वाढीला घेऊन जातील. व्यवसायामधील काही त्रुटी असतील, बारकावे लक्षात आणून देतील आणि ते त्यामध्ये केलेलं परिवर्तन तुमच्याकडनं जर झालं तर निश्चित तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग, केमिकल क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग यांना संमिश्र हा महिना आहे. थोडासा तुमच्या व्यवसायाकडे तुम्हाला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. लाभाची स्थिती तुम्हाला या महिन्यात संमिश्र दिसून येत आहे का? नक्कीच काळजी घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला उपासना करण्याची आवश्यकता आहे, कोणती ती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय डेव्हलप करण्याकडे तुमचा कल राहू शकतो. मग या माध्यमातून मशिनरी खरेदी आली, रॉ मटेरियल खरेदी आली किंवा मार्केटिंग माध्यमातून जाणं आलं, या सगळ्यासाठी तुमचा पैसा गुंतवणूक होऊ शकते. समाधान यातनं मिळेल की आपण आपल्या व्यवसायासाठी योग्यरित्या गुंतवणुकी केलेल्या आहेत, खर्च केलेला आहे, त्या माध्यमातून तुम्हाला समाधान तर प्राप्त होणारच आहे.
परंतु साडेसातीमुळे तुम्हाला होणारा खर्चाचा आणि त्या माध्यमातून होणारा कर्जाचा बोजा वाढू शकतो. मग या संपूर्ण महिनाभर तुम्ही उपासना कोणकोणती करा? तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण वाढवा, दत्त महाराजांचं नामस्मरण वाढवा. याचबरोबर तुम्ही या संपूर्ण महिनाभरात रीम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त करा. मारुती स्तोत्र रोज दिवसातनं एकदा वाचन करा. या पद्धतीने तुम्ही जर उपासना केली आणि सकाळच्या वेळेमध्ये गायत्रीचं स्मरण केलं, गायत्री मंत्राचा जप केला तर नक्कीच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. आत्मविश्वासाने तुम्ही कामे करू शकाल आणि त्यामध्ये उत्तमरित्या यश प्राप्त करून घेऊ शकाल. तर आज आपण समजून घेतलं जुलै हा संपूर्ण महिना मीन राशीच्या जातकांना कसा आहे. विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते, हा संपूर्ण महिना तुम्हाला विवाह कार्यासाठी संमिश्र आहे, कारण विवाहाचं कार्य संपन्न करून घेताना तुम्हाला चौथा गुरु हा अशुभ असतो. मग काय कराल तर तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीला नेण्यासाठी तुम्हाला दत्त महाराजांची उपासना वाढवायची आहे. आज आपण समजून घेतलं मीन राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.